युवा मोर्चाचे प्रदेश उपाध्यक्ष सन्मान्य लखमराजे भोसलेजी, दोडामार्ग वसई दोडामार्गचे नगराध्यक्ष सन्मान्य चेतन चव्हाणजी, मंडळ, आज आपल्या दोडामार्गमध्ये हा मेळावा आयोजित करण्यात आलेला आहे. माझ्या अगोदरच्या सगळ्याच मान्यवरांनी या पंधरवड्याकडून आपण काय अपेक्षा करावी, कुठले कुठले कार्यक्रम करावे, या सगळ्याची माहिती आपल्याला दिलेली आहे. आमचे तालुका मंडळाध्यक्ष दीपक दळवी असतील, माजी तालुका अध्यक्ष आमचे सुधीर दळवी असतील, या सगळ्या जणांनी आपल्या मनातल्या भावनाही या मेळाव्याच्या निमित्ताने आमच्या जिल्हाध्यक्ष साहेबांकडे व्यक्त केलेला आहे. हा जो मेळावा आहे तो आपण आयोजित करतोय किंवा केलेला आहे. कालच देशाचे आदरणीय पंतप्रधान मोदी साहेबांचा वाढदिवस झाला आणि 17 सप्टेंबरपासून 2 ऑक्टोबरपर्यंत या सेवा पंधरवड्याचा पूर्ण प्रवास कालपासून सुरू झालेला आहे. आणि ह्या पंधरवडा कार्यक्रमाच्या निमित्ताने समाजाच्या विविध घटकापर्यंत पोहोचण्याचं काम भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी करावं असं आमच्या वरिष्ठ लोकांच्या, वरिष्ठ नेते मंडळींची इच्छा आहे आणि त्या पद्धतीच्या सूचनाही आलेल्या आहेत. म्हणजे ह्या 15 दिवसामध्ये आपण प्रत्येकाने काय काय कार्यक्रम करावे, कुठल्या कुठल्या कार्यक्रमामध्ये उपस्थित राहावं, कुठल्या कुठल्या कार्यक्रमाचं नियोजन करावं, या सगळ्या बाबतीचा आराखडा आपल्या प्रत्येकाकडे आलेला आहे. आणि आपल्याला वाटेल की एवढे कार्यक्रम आहेत, मी कसं उपस्थित राहणार, माझ्याकडे तेवढा वेळ आहे का? पण आपण ज्या भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते म्हणून स्वतःची ओळख सांगतो, शर्टावर आपण बिल्ला लावतो आपल्या कमळ चिन्हाचा, त्या पक्षाच्या वरिष्ठाने अगर आपल्या हातात कुठला कार्यक्रम दिला असेल तर कार्यकर्ते म्हणून आपल्या वरिष्ठांचा शब्द पुरं करणं हे आपलं परम कर्तव्य स्वीकारून आपण ह्या कार्यक्रमाकडे पाहिलं पाहिजे. शेवटी जेव्हा आपण निवडणुकीकडे आपण पक्षाकडे काही अपेक्षा ठेवता की पक्षाने आम्हाला जिल्हा परिषद सदस्य बनावं, पंचायत समिती सदस्याची तिकीट द्यावी किंवा नगरसेवक बनवावं, हे जी अपेक्षा आपण अगर पक्षाकडून व्यक्त करत असाल, त्याला ही ताकद देण्याचं काम आपल्या माध्यमातून झालं पाहिजे. आणि हे कार्यक्रम करणं हे सर्वात सुवर्ण संधी आहे. कारण का ह्या प्रत्येक कार्यक्रमाची आपण पाहिलं, प्रदेशाध्यक्ष, आमच्या जिल्हाध्यक्ष किंवा आमच्या मंडळाध्यक्षांना विचारून प्रदेश भारतीय जनता पक्षाच्या वतीने घेतली जात आहे. मी आमदार असलो तरी, मंत्री असलो तरी, मी जो काय कार्यक्रम घेतोय, ज्या ज्या कार्यक्रमाला उपस्थित राहतोय, त्याची नोंद प्रदेश भाजपकडे होते आणि त्या त्या पद्धतीचं माहिती तिथे गोळा केली जाते. म्हणून तुम्ही जेव्हा येणाऱ्या निवडणुकीमध्ये तिकीट मागण्याच्या दृष्टिकोनातून अगर कार्यालयामध्ये पाऊल ठेवाल तर समोर बसलेला नेता हातात जेव्हा तुमची फाईल पाहेल तेव्हा एवढीच माहिती समोर वाचेल की बाबा पक्षाने दिलेले किती कार्यक्रम आमच्या सहकार्याने किंवा हे तिकीट मागणाऱ्या कार्यकर्त्यांनी पूर्ण केले, उपस्थित राहिला किंवा त्याचं नियोजन केलं, ही सगळी माहिती आपल्या वरिष्ठांकडे पोचलेली असते. म्हणून मी हे का करू किंवा मला हे वेळ नाही असा अगर विचार कोण करत असेल आणि त्याला 2 महिन्यानंतर निवडणूक पण लढवायची असेल तर मग आत्तापासून ह्या कार्यक्रमांकडे दृष्टिकोनातून फार गांभीर्याने पहा, हे मी आवर्जून ह्या निमित्ताने तुम्हाला उल्लेख करेन. हे सगळे कार्यक्रम अगर तुम्ही बारकाईने पाहिले, वाचले, मुद्दामून वाचले, समाजाच्या प्रत्येक घटकापर्यंत बघा पोचण्याची चांगली संधी आपल्या वरिष्ठांनी आपल्याला दिलेली आहे, त्यांच्याशी संवाद साधण्याची संधी आपल्या वरिष्ठांनी आपल्याला दिलेली आहे. कुठल्याही कार्यक्रमाच्या माध्यमातून जेव्हा आपण एक माता भगिनींसाठी कार्यक्रम आपल्या प्रदेशने आपल्याला दिलेला आहे, प्रत्येक आरोग्य त्या निमित्ताने ह्या तालुक्यातल्या प्रत्येक माता भगिनींपर्यंत पोहोचण्याचं काम, संवाद साधण्याचं काम, त्यांच्या आयुष्यामध्ये परिवर्तन करण्याचं काम आपल्याला आपल्या पक्षाच्या वतीने दिलेलं आहे. ह्याचा विचार करून तुम्ही त्या कार्यक्रमाला जर उपस्थित राहिला तर विचार करा किती मतदारांपर्यंत तुम्हाला संवाद साधण्याची संधी मिळेल आणि मग त्याचाच फायदा पुढच्या प्रत्येक निवडणुकीमध्ये तुम्हाला भेटतो. आपला मतदार हा सुज्ञ असतो किंवा किंबहुना सुज्ञ आहे, ते विचार करतात की माझ्या अडीअडचणीसाठी कोण आलेलं, माझ्यासाठी कोणी कार्यक्रम घेतला, माझ्या आरोग्याची कोणी काळजी घेतली, कोण माझ्या सेवेसाठी 24 तास तिथे व्यस्त होता, कुठल्या पक्षाचा कार्यकर्ता होता, हे फार जवळून आमची ही दोडामार्गची जनता पाहते हे एवढं मी तुम्हाला सांगतो. नाही तर तुम्हाला वाटेल की बाबा काहीच केलं नाही आणि ते लोक थेट निवडून देतात, असं काही नाही. तुम्ही विचार करा, आदरणीय मोदी साहेब असतील, आदरणीय आमचे अमित शाह साहेब असतील किंवा आमचे फडणवीस साहेब असतील, तुम्ही विचार करा प्रत्येक जण आपल्या आपल्या पद्धतीने त्या कार्यक्रमामध्ये उपस्थिती लावतोय की नाही त्याच्या ट्विटर हँडलवर बघा जरा. प्रत्येक जण आपला कार्यकर्ता सेवा पंधरवड्याचा कसा पूर्ण करता येईल यासाठी भारतीय जनता पक्षाचा प्रत्येक नेता नेता म्हणून नाही पण कार्यकर्ता म्हणून त्या त्या कार्यक्रमामध्ये उपस्थिती लावतो. म्हणून ह्या सगळ्या गोष्टीची नोंद आपण सगळ्या जणांनी घ्यावी. आणि आज जशी आपण तुम्ही तुडुंब अशी उपस्थिती इथे दाखवली आहे त्याच पद्धतीने ह्या 15 दिवस प्रशासनाबरोबर आपण खांद्याला खांदा लावून प्रत्येक कार्यक्रम पूर्ण करण्याची जबाबदारी ही आमच्या भारतीय जनता पक्षाच्या प्रत्येक कार्यकर्त्यावर आहे, हे आवर्जून तुम्हाला आम्ही इथे सांगून जातो. आणि म्हणून ह्या प्रवास करत असताना हे कार्यक्रम अगर तुम्ही चोख पद्धतीने पूर्ण केले, लोकांच्या मनामध्ये विश्वास निर्माण केला तर कुठल्याच निवडणुकीची चिंता करायला तुमची खरं म्हणजे गरज नाही. प्रत्येक निवडणुकीमध्ये आपलं यश असंच चालू नये. आता आमच्या सुधीर दळवींनी बघा पूर्ण लोकसभा विधानसभेचा पूर्ण आराखडा वाचला, ते लोकसभेमध्ये किती मतं मिळाली, विधानसभेमध्ये किती मतं मिळाली. म्हणजे भारतीय जनता पक्ष म्हणून आपण दोडामार्ग तालुक्यामध्ये आपण आपल्या स्वतःच्या ताकदीवर इथे उभे आहोत, याचं उत्तम उदाहरण हे सगळं मतदान आहे. आता हल्ली 10 महिन्या अगोदरच निवडणुका झाल्या आहेत, त्या 2-5 वर्ष झालेली नाही. आत्ताच लोकांनी भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्याच्या म्हणण्यानुसार आपले लोकसभेचे खासदार म्हणून सन्मान्य राणे साहेबांना निवडून दिले आणि महायुतीचा धर्म म्हणून दीपक केसरकरजींना आमदार म्हणून इथे निवडून दिले. जाणीव आहे की आमची सेवा कोण करते. फक्त आपल्याला सातत्य ठेवलं पाहिजे, लोकांच्या मनामध्ये घर बनवलं पाहिजे, लोकांचा विश्वास मिळवला पाहिजे आणि कमीतल्या कमी आपसात दळवी साहेब भांडलं पाहिजे. हे शेवटचं वाक्य माझं, कारण का सगळी तर सगळी ताकद आपल्याकडे आहे. मी दोडामार्गच्या प्रत्येक प्रमुख सगळे इकडे कार्यकर्ते उपस्थित आहेत. या प्रत्येक कार्यकर्त्याची वैयक्तिक क्षमता ओळखणाऱ्यापैकी मी एक सहकारी आहे. प्रत्येक जण आपल्या आपल्या शहरात, वॉर्डमध्ये, गावामध्ये उभं राहिला तर दुसरा कोण त्याच्या तुलनेत उभंच राहू शकत नाही, एवढी क्षमता असलेले सगळे चेहरे मला या सभागृहामध्ये दिसत आहेत. तुम्ही तुमच्या गावातलं, शहरातलं, वॉर्डातलं लोकमत बदलू शकता. भारतीय जनता पक्षाला प्रवाहाच्या विरोधात जाऊन यश मिळवू शकता. एवढी क्षमता असलेले तुम्ही सगळेजण आहात. कधी कधी पत्रकार परिषद घेऊन आमच्या पत्रकार मित्रांना जी काही मदत होते ती थोडी मदत अशी करण्याची बंद करा. त्यांच्याकडे असंख्य बातम्या आहेत बिचाऱ्या लोकांकडे, असं नाही, नाही आहेत ते यांनी सांगावं. असंख्य बातम्या आहेत, पेपर भरू शकतात का? भरू शकतात. दिवसभर चॅनल चालू शकतात का? चालू शकतात. आपण कशाला एवढं समाजसेवाचं काम करावं? आपण कशाला पत्रकार परिषद घ्यावं? भारतीय जनता पक्ष म्हणून आज आम्ही 2019ला मी आलो, मराठे साहेबांसारख्या लोकांनी या भारतीय जनता पक्षाला आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये भक्कम केलंय आणि संघटना म्हणून इथे उभी केलेली आहे. त्यांना विचारा, पक्ष शिस्त काय म्हणून विचारा, ते तुम्हाला आवर्जून तुम्हाला अर्धा अर्धा तास, एक एक तास तुम्हाला मार्गदर्शन करू शकतात. आम्ही तर नवीन आहे हो, कदाचित जेवढे ज्येष्ठ कार्यकर्ते भारतीय जनता पक्षाचे या सभागृहामध्ये आहेत त्यांना सांगण्याचे कदाचित माझ्या भारतीय जनता पक्षामध्ये प्रवास झालेला नाही, पण पक्षाची शिस्त ही महत्वाची आहे. मग पक्ष अगर तुम्हाला पक्षाच्या माध्यमातून अगर तुम्हाला एवढं मान सन्मान मिळत असेल, पक्षाचे कार्यकर्ते मेहनत करून कुठलाही एक उमेदवार ना, मी अगर आमदार अगर माझ्या कणकवली देवगड वैभववाडीचा झालो ना, मी काय स्वतःच्या ताकदीने झालो नाही, माझ्या सगळ्या भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी एकत्र येऊन माझ्यासाठी दिवस कमळ चिन्हाला मानणारा मतदार कमळ चिन्ह घराघरामध्ये पोहोचवलं, त्यांनी सांगितलं की नितेश राणेला निवडून द्या, म्हणून हा नितेश राणे आज आमदार म्हणून इथे उभा आहे आणि मंत्री म्हणून राज्यामध्ये काम करतोय. हे माझ्या कार्यकर्त्यांचे श्रेय आहे.
कार्यकर्ते नसतील तर कुठलाही नेता हा आमदार बनू शकत नाही, जिल्हा परिषद सदस्य बनू शकत नाही, व साधा सरपंच पण बनू शकत नाही, हो थेट सरपंच आहे ना. कार्यकर्त्यांना ताकद देणं हे आपलं काम आहे. आणि म्हणून कार्यकर्त्यांचं मनोबल, कार्यकर्त्यांची जिद्द, कार्यकर्त्यांचा आत्मविश्वास कुठल्याही कारणाने अगर तुटत असेल ना तर आम्ही त्या गोष्टी सहन करणार नाही. हे तुम्हाला दळवी, दीपक दळवी ते सांगून जातोय. कोणालाही आमच्या जिल्हाध्यक्षांना विचारल्याशिवाय, आता मलाही पत्रकार परिषद घ्यायची असेल तर विचारायला राणे साहेब, मोठ्या राणे साहेबांना पत्रकार परिषद घ्यायची असेल विचारतो आम्ही, असा असा मुद्दा आहे, असा असा आम्हाला बोलायचा आहे. मग पक्षाच्या संबंधित कुठलाही पदाधिकारी असेल, प्रत्येकाने जिल्हाध्यक्षांची चर्चा करून कोणालाही पक्षाच्या बाबतीमध्ये कुठलाही अंतर्गत विषय मांडायचा असेल तर भारतीय जनता पक्ष हा एकमेव असा पक्ष आहे. आम्ही काँग्रेसशी जवळून पाहिलेले आहे, राणे साहेबांचा शिवसेनेचा प्रवास तिथेही पाहिला. भारतीय जनता पक्ष हा एकमेव पक्ष आहे त्याच्यामध्ये प्रत्येक कार्यकर्त्याला आपलं मत सांगण्यासाठी विविध व्यासपीठ तयार केलेले आहे. कोर कमिटी आहेत, विविध गोष्टीमध्ये आपण एकत्र येतो, कार्यकारिणी जाहीर, कार्यकारिणीच्या निमित्ताने मंडळाच्या स्तरावर आपण एकत्र येतो, जिल्हाध्यक्ष आहेत, विविध नेते मंडळी आहेत, कोणाला काय बोलायचं असेल तर प्रत्येकाने आमच्याशी बोलू शकता, चर्चा करू शकता. पत्रकार परिषद कुठली अगर ह्यापुढे प्रभाकर सावंत साहेब ह्या दोडामार्गमध्ये होत असेल आणि ती अगर मला कळली तर त्या पत्रकार परिषदेमध्ये मी समोर येऊन बसणार. कारण मी पण प्रहारचा मालक आहे, पत्रकार म्हणून बसू शकतो तिथे, माझ्याकडे कार्ड माझ्या प्रहारवाल्यांचं घेऊ शकतो, बसू शकतो, मला बोल बाबा हे पत्रकार परिषद आता मलाही बघून दे. भारतीय जनता पक्षाच्या कार्यालयामध्ये बसून आपसात भांडण्याचे प्रकार कसे होतात, मी खरंच एका पत्रकार परिषदेमध्ये येऊन बसणार नाही. कोणालाच अधिकार नाही. बोलायचं असेल जिल्हाध्यक्ष आहे, पक्षाची शिस्त आहे, पक्षाची रचना आहे, त्याच्यामध्ये येऊन बोला, चर्चा करा, मार्ग काढण्याचं काम आमच्या जिल्हाध्यक्ष साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळेजण करू, हा शब्द देऊन तुम्हाला इथे जातो. पण कोणीही आपसामध्ये यापुढे असे कुठलेही पत्रकार परिषद होत असतील तर त्या गोष्टीला आमच्या जिल्हाध्यक्ष माध्यमातून निश्चित पद्धतीने नोंद घेतली जाईल, एवढं आवर्जून मी ते सांगतो. त्याचे पडसाद निवडणुकीला दिसतील तुम्हाला. अचानक जेव्हा एबी फॉर्म हातात येणार नाही ना तेव्हा दिसेल, आता दिसणार नाही. म्हणून आपण एक लक्षात का सांगतोय, कारण एवढी ताकद असताना पण भारतीय जनता पक्ष म्हणून तुम्ही अगर हे भावना अगर व्यक्त करत असाल की आमच्या वरिष्ठांना सांगा की भारतीय जनता पक्ष म्हणून आम्हाला स्वबळावर इथे लढाई लढायची आहे, भारतीय जनता पक्ष म्हणून आम्हाला 100% भाजप करायचे, कसं करायचे, दोन दोन भाजप निवडून आणायचे, ए आणि बी, आपसात लढून आपण 100% दीपक दळवी करणार आहे. सांग तुम्हाला सुधीरजी सांगा, नाडकर्णी साहेब सांगा हो, सांग चेतन मला सांगा नाडकर्णी, तुम्ही आपसात करून होणार आहे? अहो, एक संघ म्हणून अगर आपली ताकद असेल तर कोणालाच आमच्या भारतीय जनता पक्षाला अशा पद्धतीने बदनाम करण्याचा अधिकार नाही, हे आपल्याला ह्या निमित्ताने सांगून जात. का पंतप्रधानांनी च्या निमित्ताच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आपण ह्या सेवा पंधरवडा साजरा करतोय. अहो, काही दिवसा अगोदर मला आठवतं, दिल्लीला एक बैठक झाली सगळ्या खासदारांची. या सेवा पंधरवड्याच्या संदर्भात माहिती द्यायची होती म्हणून पार्लमेंटच्या हॉलमध्ये सगळ्या खासदारांची बैठक झाली. खूप लोकांनी टीव्हीवर पाहिलं पण असेल. मोदी साहेब कुठे बसलेले होते माहिती आहे? सर्वात मागे बसलेले तिथे खासदारांच्या, पुढे नाही बसले, स्टेजवर नाही बसले, सर्वात मागे बसलेले आणि गपचूप बसून ऐकत होते सगळ्या. भारतीय जनता पक्ष म्हणून अगर अशी शिस्त दाखवणारे अगर आपले नेतृत्व असेल तर मग आपण आपल्याला काय अधिकार पक्षाला बदनाम करण्याचा? माझ्यासकट कोणालाच नाही. जरा एक कोण बोलत असेल तर जरा शांत, कोणालाच नाही. एक संघ म्हणून अगर तुम्ही एक ताकद दाखवायला अगर तयार असाल, आमच्या दीपक दळवीजीच्या नेतृत्वाखाली, मंडळ अध्यक्ष नेतृत्वाखाली अगर दोडामार्गची भारतीय जनता पक्ष अगर एकत्र असेल तर का बोलणार नाही जिल्हाध्यक्ष प्रदेशाध्यक्षांशी? का बोलणार नाही ते आमच्या राणे साहेबांशी? का बोलणार नाही देवेंद्र फडणवीस साहेबांशी की साहेब आपली भारतीय जनता पक्ष जी ताकद दोडामार्गमध्ये एक संघ आहे, एक ताकदीने आहे, कोणी आपल्याला हलवू शकत नाही, कुठलंही अंतर्गत भांडणं नाही, तुम्ही एक आम्हाला संधी द्या, आम्ही तुम्हाला 100% दोडामार्गमध्ये भारतीय जनता पक्ष करून दाखवतो. हा संदेश घेऊन ते आपल्या मुख्यमंत्री आणि प्रदेशाध्यक्षाकडे जातील. पण पाठवण्याचं तिकीट हे तुमच्या माध्यमातून त्यांना काढून दिलं पाहिजे. कळलं ना? तुम्ही एकत्र अगर राहिला, त्यांना अगर दिसलं की नाही इकडची संघटना एक संघ आहे, एकत्र आहे, ह्यांना कोण तोडू शकत नाही, ह्यांच्यामध्ये कोण वाद करू शकत नाही, तर त्यांना ताकद भेटेल की तिथे जाऊन ते आपल्या नेतृत्वाशी बोलतील की मी जिल्हाध्यक्ष म्हणून शब्द देतो की चला इथे 100% भाजप करायचं असेल तर आमच्या दोडामार्गमध्ये तुम्ही स्वबळावरती ताकद इथे द्या, आमचे कार्यकर्ते निवडून येतील. त्यांना दिली पाहिजे, ते स्वतः जाणार नाही. नाही तर तिथे गेल्यानंतर आपल्या प्रदेशाध्यक्ष साहेबांनी घडलेल्या काही पत्रकार परिषदेच्या बातम्या त्याच्या हातात टेकवलं तर काय करणार ते? अरे बाबा प्रभाकरजी, तुम्ही सांगताय हो की असं असं एकत्र लढवायचंय, पण हे काय, मग काय बोलणार ते? निरुत्तर होऊन जाणार, नाही बोलू शकणार. प्रदेशाध्यक्ष साहेबांना इकडची संघटना माहीत नाही, रवी चव्हाण साहेब मग सिंधुदुर्गची संघटना ओळखत नाही, दोडामार्गची संघटना ओळखत नाही, चांगली ओळखते. म्हणून जी मागणी तुम्ही अगर करत असाल तर त्याला बळ देण्याची ताकद ही तुमच्या माध्यमातून आली पाहिजे. तुम्ही संदेश दिला पाहिजे तर पक्षाचे जिल्हाध्यक्ष वरती जाऊन बोलतील की हा आम्हाला इथे स्वबळाची ताकद लढवायची आहे, चला तुम्ही आम्हाला निर्णय द्या आणि त्या पद्धतीचा सकारात्मक विचार तरच आपले पक्षाचे लोक ऐकतील, नाही तर करत राहा दुसऱ्यांची कामं. बरोबर, आता केली ना विधानसभेला, करा, हरकत नाही. पण ती तुम्हाला अगर परिस्थिती बदलायची असेल सगळं तर सगळं तुमच्या हातात आहे. आज मी तुम्हाला सांगतो, काही कोणाच्या हातात नाही. म्हणून त्याचा विचार घेऊन तुम्ही ह्या पुढे ह्या ज्या त्या पद्धतीचे कार्यक्रम तुम्हाला भेटणार ना त्या दृष्टिकोनातून काम करा. अहो, भारतीय जनता पक्ष हा राष्ट्रत्व मानणारा पक्ष आहे. राष्ट्र, पक्ष आणि नंतर मी असं ब्रीदवाक्य समजणार, ओळख देणारा आमच्या भारतीय जनता पक्ष आहे. हिंदुत्वाला मानणारा आमच्या भारतीय जनता पक्ष आहे. आणि म्हणून या दोडामार्ग राहणं हे पण भारतीय जनता पक्षाच्या प्रत्येक कार्यकर्त्याची परम कर्तव्य आहे. इथे कोणच त्यांच्याकडे वाकड्या नजरेने पाहिलं नाही पाहिजे अशी ताकद हिंदू समाजासाठी तुम्ही सगळ्या जणांनी उभं करणं हे तुमच्या लोकांचं काम आहे. किती वळवळ वळवळ होत आहे आजकाल इथे लोकांची, बाजारपेठामध्ये वळवळ करताय, कोणत्या साटेली भेडशीमध्ये वळवळ करताय. अहो, पालकमंत्री कोण आहे? पालकमंत्र्यांनी तिसरा डोळा उतरला उघडला तर काय काय होईल तुम्ही माहीत नाही तुम्हाला. मग कशाला पाहिजे ही हिरवे सापांची वळवळ इथे? कोण सहन करणार आहे इथे? मी सहन करणारापैकी वाटतंय? जे बाजारपेठामध्ये अनोळखे जे काय यायला जे सुरू झालेलं आहे आणि आपल्या स्थानिकांचा रोजगार, तुम्ही एका बाजूला रोजगार मागताय, दुसऱ्या बाजूला कोणी येऊन तुमच्या बाजारपेठामध्ये दुकान लावतोय, कोणी येऊन इथे फळ विकताय, कोणी येऊन इथे अतिक्रमण करताय. त्यावर हिंदू समाजाला अगर तुम्ही ताकद दिली नाही ना तर हिंदू समाज मग तुम्हाला का मतदान करेल हे तरी तुम्ही मला सांगा. हे महायुतीचं सरकार जे आज 2024ला जे निवडून आलंय, आम्ही आत्मविश्वासाने सांगतो की हे सरकार महाराष्ट्रातल्या हिंदू समाजानेच निवडून आणलंय, कोणी दुसरं निवडून आणलेलं नाही आहे. हे हिंदुत्ववादी विचाराचं सरकार आहे. हिंदू समाजाने आम्हाला आशीर्वाद दिला म्हणून आमदार म्हणून, मंत्री म्हणून आम्ही त्या मंत्रालयामध्ये बसतोय. कोणाच्या दुसऱ्याच्या आशीर्वादाने दुवा आम्हाला भेटली नाही, कोणीच दुवा दिली नाही आम्हाला, आम्हाला आशीर्वाद भेटलाय, दुवा भेटली नाही, लक्षात घ्या. आणि मग हे तुम्ही लोकांनी लक्षात ठेवून इथे कारभार करायला पाहिजे. मला एक पण तक्रार या इकडून हिंदू समाजाची येता कामा नये.
तुम्हाला चेतन दळवी, तुम्हाला सगळ्यांना सांगतो, हिंदुत्ववादी कार्यकर्ते, हिंदुत्ववादी संघटना आपलं काम करतील, पण भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता पण त्यांच्या खांद्याला खांदा लावून तिथे त्याच ताकदीने तिथे त्यांना जसा तसं उत्तर दिलं पाहिजे. बाकी कायद्याच्या चौकटीतच राहा. आपलं सरकार आहे हो इथे, काय करायची गरज नाही. आपले पोलीस, संबंधित पोलीस आहेत, ते आपल्याला जे आहे कायद्याच्या चौकटीमध्ये राहून करणार. सरकार आपलं आहे, कायदा हातात घेण्याची काय गरज नाही. पण पालकमंत्री तर कडवट हिंदुत्ववादी, तुम्हाला काय चिंता आहे हो? मला शोधत शोधत बाहेरचे जिल्ह्यातले लोक येतात की चला आमच्या जिल्ह्यात या आणि हिंदू सकल मोर्चा काढा. मी तर तुमच्याच जिल्ह्याचा प्रॉडक्ट आहे हो. तुम्हाला काय बघायची चिंता आहे? काय नाही. तुम्ही फक्त हात द्या. आता बघत होतो काय काय साठी नाही सुटला तर आमच्याकडे बुलडोझरचे फार मोठा स्टॉक आहे. काय प्रॉब्लेम नाही, काय प्रॉब्लेम काय प्रॉब्लेम. कधी काय निघेल सकाळी 5 वाजता 6 वाजता त्या अनधिकृत मदरसावाल्यांनी अनुभव घेतलेला आहे. मी ते विचारत बसणार नाही, माझ्याकडे ही वळवळ चालणार नाही माझ्या राज्यात आणि माझ्या कारकिर्दीत. आणि म्हणून या सगळ्या गोष्टी तुम्ही फार बारकाईने विचार करून काम करावं. विकासात्मक जे मुद्दे आहेत ना, जे आमच्या नाडकर्णी साहेबांनी मांडले, आमच्या लखमराजेजींनी मांडले, ते सगळे विकास करण्याच्या दृष्टिकोनातून आमचं सरकार कटिबद्ध आहे. कुठेही मागे पुढे नाडकर्णी साहेब पण बघणार नाही. वन्य प्राण्यांचा जो त्रास आहे त्या बाबतीमध्ये कदाचित तुम्हाला आज मी काही ठोस शब्द देऊ शकत नाही, पण मी तुम्हाला विश्वास देतो येणाऱ्या काही महिन्यामध्ये हा प्रश्न दोडामार्ग तालुक्याच्या इतिहासामधून पुसून टाकेल, हा विश्वास तुम्हाला मी देतो. सगळ्या पद्धतीचे प्रयत्न माझे सुरू आहेत, सगळे शासना पातळीवर चालू आहे. मी वंतारासारख्या सामाजिक संघटनांशी बोलतोय ते कुठल्याही पद्धतीने या हत्तींचा तोडगा म्हणजे आपल्याला सुटका कसा करायचा आहे आणि कायमस्वरूपी, नुसतं फोटो काढण्यासाठी नाही, जेणेकरून हे परत परत हे सगळे जे काही आपलं वन प्राण्यांमुळे आपला जो त्रास होतोय ना, एक आपण असा तोडगा काढू ना की आपल्याला पुढे कधीच हा प्रश्न इथे उद्भवणार नाही. हा विश्वास तुम्हाला जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी तुम्हाला इथे देऊन जातो.